मागील भागात चारही मित्र विक्रम, करण, आकाश आणि रोहित वाड्यातील एका गुप्त भुयारात अडकलेले होते. रक्ताने माखलेल्या भिंती, वेदनांनी भरलेले आवाज आणि एक भयानक आत्मा, या सगळ्यातून ते पळून जाण्याचा प्रयत्न करत होते. पण वाड्याच्या गूढतेने त्यांना घट्ट विळख्यात घेतलं होतं. आता पुढे. त्याच रात्री गावापासून थोड्या अंतरावर असलेल्या एका जुन्या वाड्यात एक माणूस अचानक घाबरत उठतो. डॉक्टर संदीप. तो घामाने निथळलेला असतो. तो भिंतीकडे पाहतो. डोळ्यात भीती, पण आश्चर्यही.
हे काय होतं? चार मुलं, रक्त आणि ती स्त्री.
तो स्वतःशी पुटपुटतो. त्याच्या समोरचा टेबलावरचा जुना कागद उडतो आणि त्यावर रक्ताने लिहिल्यासारखं एक वाक्य दिसतं. वाडा पुन्हा जागा झालाय. वेळ आली आहे. डॉक्टर संदीप उठतो. तो एका जुन्या फाईलचा कप्पा उघडतो. त्यात वाड्याच्या तपासणीचे जुने कागद, नकाशे आणि आत्म्याशी संबंधित काही संशोधन असतं. मी आधी दुर्लक्ष केलं, पण आता नाही. त्याने निर्णय घेतला. तो वाड्यात जाणार. संदीपने वाड्यात परत जाण्याचा निर्धार केला होता. गावकऱ्यांनी त्याला सावध केलं, पण तो थांबला नाही. तो वाड्यात पोहोचताच अचानक वाऱ्याचा वेग वाढला. वाड्याच्या आत जाताच त्याला कुणीतरी हळूच कुजबुजल्याचा भास झाला. कोण आहे तिथे? त्याने जोरात विचारले, पण उत्तर काहीच आले नाही. त्यानं टॉर्च ऑन केला आणि भिंतींकडे लक्ष दिलं. तिथे नवीन अक्षरं उमटली होती.
खेळ सुरू आहे आणि यावेळी तूच लक्ष्य आहेस.
ते पाहून संदीपच्या अंगावर काटा आला. तो हळूहळू आतल्या खोलीकडे गेला. अचानक एका कोपऱ्यातील आरशात काहीतरी हलताना दिसलं. जवळ जाऊन पाहिलं तर त्यात त्याचंच प्रतिबिंब नव्हतं, तर चार मित्रांची वेडसर हसणारी छायाचित्र उमटलेली होती.
ते इथे आहेत.
संदीपने पुटपुटलं. तेवढ्यात आरशातून एका बाईचा हात बाहेर आला आणि त्याने संदीपच्या गळ्याला घट्ट पकडले. संदीप तडफडू लागला, पण त्याने कसाबसा हात झटकला आणि मागे पडला. त्याला आता कळलं होतं, हा खेळ संपवण्यासाठी त्याला काहीतरी शोधावं लागेल. त्याच्या लक्षात आलं की वाड्याच्या सर्व भिंतींवर वेगवेगळ्या आकृती कोरलेल्या होत्या. एका भिंतीवर एका बाईचा चेहरा स्पष्ट दिसत होता आणि तिच्या डोळ्यात एक भेसूर चमक होती.
त्याचवेळी वाड्यात एक कर्णकर्कश किंकाळी घुमली आणि संपूर्ण वाडा हलू लागला. जमिनीखाली एक भुयार उघडलं आणि तिथून काहीतरी बाहेर येत होतं. संदीप अजूनही जमिनीवर पडलेला होता. त्याच्या श्वासांची गती वाढली होती. त्या आरशातून बाहेर आलेल्या हाताने त्याचा गळा दाबण्याचा प्रयत्न केला होता, पण कसाबसा तो वाचला. त्याच्या मनात फक्त एक विचार येत होता, हा खेळ मला संपवायचा आहे, पण कसा? तेव्हाच त्याच्या लक्षात आलं की भिंतीवर कोरलेल्या आकृतींमध्ये काहीतरी वेगळं होतं. एका कोपऱ्यातल्या भिंतीवर एका स्त्रीची आकृती होती आणि तिच्या पायाशी चार आकृत्या कोरलेल्या होत्या, जणू त्या चार मित्रांच्या आत्मा बांधून ठेवलेल्या होत्या. म्हणजेच जर मला मित्रांना वाचवायचं असेल तर मला या स्त्रीच्या आत्म्याचं रहस्य उलगडावं लागेल. संदीपने स्वतःशीच विचार केला. तो अजूनही त्या भुयाराकडे बघत होता. आतून भेसूर आवाज येत होते, कधी रडण्याचे, कधी हसण्याचे. संदीप हळूहळू पुढे गेला आणि भुयाराच्या आत डोकावलं. तिथे एक जुनाट जिना खाली जात होता. हळूहळू तो त्या अंधाऱ्या भुयारात उतरू लागला. वातावरणात एक विचित्र कुबट वास होता, जणू काही जुन्या रक्ताचा. जिन्याच्या टोकाला पोहोचल्यावर त्याला एक भला मोठा दरवाजा दिसला. दरवाजावर रक्ताने काही लिहिलेले होते.
माझा सूड अजून बाकी आहे. जो इथे येतो तो बाहेर जात नाही.
त्याच क्षणी दरवाजा स्वतःच कर्कश आवाज करत उघडला आणि आतून एक थंड वाऱ्याचा झोत आला. समोर एक मोठं खोलीसारखं प्राचीन ठिकाण होतं, जिथे भिंतींवर अंधाऱ्या छटा हलताना दिसत होत्या. तिथेच एका कोपऱ्यात एका जुनाट खुर्चीत बसलेली एक स्त्री दिसली. तिचे डोळे बंद होते, पण चेहऱ्यावर एक क्रूर स्मित होतं.
तू आलास?
ती हळूच कुजबुजली. संदीप घाबरतच तिच्याकडे गेला. तो काही विचारणार तोच त्या स्त्रीने अचानक डोळे उघडले. तिचे डोळे पूर्णतः काळे होते आणि तिच्या चेहऱ्यावर वेडसर हसू पसरलं. माझ्या चार मला मला आणि आणि आता आता पाचवा, ती किंचाळत म्हणाली.
चार बळींनी मला जागा ठेवली आता तू पाचवा.
ते ऐकताच संदीप मागे सरकला. त्याने तिच्याकडे नीट पाहिलं आणि एक धक्कादायक गोष्ट लक्षात आली. हीच ती स्त्री जिला गावकऱ्यांनी जिवंतपणी इथेच कैद केलं होतं. पण प्रश्न होता, गावकऱ्यांनी तिला असं का मारलं आणि तिचा या चार मित्रांशी काय संबंध?
संदीपला अजून काही कळायच्या आतच त्या खोलीचा जमिनीतला भाग हलू लागला. तिथून काळसर धूर वर येऊ लागला आणि अचानक भुयाराच्या आत एक मोठी भेग पडली. आतून वेडसर किंचाळ्यांचे आवाज येऊ लागले. त्या भेगेतून संदीपने खाली डोकावलं आणि त्याला जो धक्का बसला तो त्याच्या आयुष्यातील सर्वात मोठा होता. त्याला ते चार मित्र दिसले. पण ते माणसांसारखे नव्हते. ते आता त्या आत्म्याचे गुलाम झाले होते. त्यांच्या चेहऱ्यावर एक विचित्र शांतता होती आणि त्यांचे डोळे पूर्णतः काळे पडले होते. त्यांनी संदीपकडे पाहिलं आणि एकाच वेळी म्हणाले, तू खूप उशीर केलास. आता तुझीही वेळ आली आहे. त्याच वेळी त्या आत्म्याने जोरात किंचाळत हात पुढे केला आणि संदीपच्या दिशेने काहीतरी अंधारमय शक्ती सोडली. संदीप मागे पळण्याचा प्रयत्न करत होता, पण संपूर्ण वाडा आता जणू एक जिवंत भुताळी जाळं बनला होता. आता पुढे काय होईल? संदीप यातून वाचू शकेल का? त्याने खरोखर उशीर केला आहे का, की अजून काही रहस्य बाकी आहे? हे सर्व जाणून घेण्यासाठी ऐकत रहा वाडा जिथे मृत्यू खेळतो.